ज्याला स्त्री आई म्हणून कळाली तो जिजाऊंचा शिवबा होता आणि ज्याला स्त्री बहीण म्हणून कळाली तो मुक्ताईचा ज्ञानदेव होता आणि ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून कळाली तो राधेचा श्याम होता आणि ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळाली तो सीतेचा राम होता तो सीतेचा राम होता. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे उपस्थित असलेल्या माझ्या सर्व सर्व भगिनींनो, सर्वप्रथम सर्वांना सं आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर आई, बहीण, पत्नी तसेच लेकीची भूमिका साकारणाऱ्या तमाम बहीण तमाम भगिनींना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. दरवर्षी आठ मार्च हा दिवस आपण जागतिक महिला दिन म्हणून साजरा केला जातो साजरा करतो. हा दिवस आठ मार्च एकोणीसशे एकोणीसशे आठ रोजी अमेरिकेतील स्त्री कामगारांनी केलेल्या ऐतिहासिक कामगिरी कामगिरीच्या स्मरणार्थ व स्त्री शक्तीचा सन्मान करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. नारी ही शक्ती आहे, नारी ही शोभा आहे घराची. स्त्री व पुरुष ही संसाराच्या रथाची दोन चाके आहेत. पण भा पण भारतीय समाजात स्त्री व पुरुषां स्त्रीला पुरुषांच्या सावलीखाली उभे राहावे लागते. स्त्रीचा गौरव केला जातो, पण सत्य मात्र वेगळेच आहे. धन्यवाद.